भिवापूर महाविद्यालय येथे स्वच्छता संरक्षण तथा संवर्धनाचा नाविन्यपूर्ण उपक्रम. जिल्हा प्रतिनिधी, भिवापूर. स्थानिक भिवापूर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना पथकाच्या माध्यमातून सामाजिक स्थळाची स्वच्छता तसेच पर्यावरणाच्या संरक्षण व संवर्धनाकरिता उपयुक्त तुळस रोप वाटप कार्यक्रम राबवण्यात आला. श्री नरकेसरी प्रशासन प्रकाशन संस्थेचे हे पंचाहत्तरावे वर्ष आहे. शतकी महोत्सव वर्षामध्ये अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात भिवापूर महाविद्यालयातून करण्यात आली. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जोबी जॉर्ज, प्राध्यापक डॉक्टर सुनील शिंदे, रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मोतीराज चव्हाण, डॉक्टर विनिता वीरगंधम, रासेयोचे सदस्य डॉक्टर राजेश बहुरूपी सह प्राध्यापक ज्ञानेश्वर कांबडींसह प्राध्यापक अमित ठाकरे, सहप्राध्यापक अश्विनी केदार, सहप्राध्यापक दर्शना दमदर तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम शहरातील पुरातन शिवमंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसेच मंदिर परिसरातील कुटुंबांना तुळस रोप वाटप करून त्याचे महत्त्व सांगण्यात आले. भिवापूर पोलीस स्टेशन, अंगणवाडी, भिवापूर महाविद्यालय परिसरात तुळशीचे रोपण करण्यात आले. सोबतच शिवमंदिर ते भीमादेवी मार्गातील काही कुटुंबांना तुळशीचे रोपे देण्यात आली आणि भीमादेवी परिसरातील संपूर्ण स्वच्छता राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकाच्या माध्यमातून करण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप महाविद्यालयात करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील संपूर्ण राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी प्रयत्न केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.